हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मकर संक्रांत येते, हे ओरडो ओरडो आता मी बंद करणार आहे आणि खास करून सुवासिनींचा छान असा सण येतोय आणि त्या सणासाठी आपण छान दिसावं असं कोणाला नाही वाटणार. तर त्यासाठी खास करून मी सुंदर असा पॅटर्न घेऊन आलेली आहे, डोला साडी. जी साडी आता कम कमीत कमी दोन महिने झालं चालली आहे आणि आता संक्रांतीला माझ्या मते नथ साडी, चंद्रकोर साडी आणि डोला साडी ह्या तीनच साड्या जास्त करून चालणार आहेत. त्यासाठी मी सुंदर अशी साडी घेऊन आलेली आहे. साडी एकदा पाहून घ्या, एक पीस खोलला जाणार आहे आणि बाकीच्या साड्या तुम्हाला कलर पाहून घ्यायचे आहेत. तर पाहूया आपण डोला साडी. डोला साडीवरती महत्त्वाचं म्हणजे काय आहे तर पहा, सुंदर असा ब्लाऊज पीस. इतर लेडीजकडे आपण पाहतो तर काही साड्यांवरती टिपके वगैरे आलेले आहेत पहा. तर या साडीच्या ब्लाऊजला डिझाईन आलेले आहे. डोला साडीला छान असं फ्रंट, बॅक आणि स्लीव्ज या तिन्ही डिझाईन्स आलेले आहेत आणि साडीचं कापड खूप सुंदर आहे. तर ही पहा, छान अशी जर दिसते डोला साडी, एकच नंबर दिसत आहे पहा. सध्याचा ट्रेंडिंग आणि जास्त चालणारा पॅटर्न म्हणजे डोला. खूप सुंदर अशी साडी आहे आणि पहा, तुमची व्हिडिओ पाहून झाली असेल किंवा इंस्टाला पण जास्त करून पाहून झालेली असेल तर ही पहा अशी असणार आहे डोला साडी. आणि हिच्यातले कलर पाहून घ्यायचेत आपल्याला. हा पहा, छान असा पीच कलर किंवा पिंकमध्ये जाणारा थोडासा डार्क कलर, छान असा कलर पाहून घ्या. आणि साडी आवडत असेल तर कमेंट नक्की करा, लाईक द्या. हा पहा चॉकलेटी कलर, छान असा चॉकलेटी कलर. आणि जे आपले व्हिडिओ असतात रोजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं आगळं असं असतंच. आणि तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून घेतलं तर तुम्हाला रोज नवीन नवीन अशा छान अशा साड्या बघायला मिळतील. हा पहा बेबी पिंक कलर, हा पहा राणी कलर. स्टॉक अवेलेबल आहे आणि जास्त ओरडून न सांगता पटकन यायचे खरेदीला. साड्यांचा स्टॉक पाहिला, जरी खरेदी नाही केली साडी तरी चालेल, पण साड्यांचा स्टॉक बघायला या. छान असे साड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. हा पहा मरून कलर आणि रेड कलर, खूपच सुंदर रेड कलर आहे पहा. आणि वांगी कलर, येलो कलर. तर अशा साड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. हवे असेल तर खरेदीला येऊ शकता आणि ऑनलाईन पण मागवून घेऊ शकता. बाय.